पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन पनवेल कोळीवाड्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या युवा कार्यकर्त्यांनी शुक्रवारी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते या प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. या प्रवेशामुळे शेका पक्षाला शहरात आणखी एक झटका बसला आहे. यावेळी शहरातील कोळीवाडामधील शेका पक्षाचे आकाश भगत, राहुल पाटील, केतन भोईर, राहुल शेलार, अरुण शेलार, रवी भोईर, मच्छिंद्र भोईर, अरुण भोईर, किरण भोईर, विवेक शेलार यांनी त्यांच्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. कोळीवाड्यातील या प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली असून तुम्हाला पक्षात मान सन्मान दिला जाईल अशी ग्वाही शहर अध्यक्ष अनिल भगत यांनी दिली. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांना विजयी करण्यासाठी प्रत्येकाने सिंहाचा वाटा उचलावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. पक्षप्रवेशावेळी भाजपचे शहर अध्यक्ष अनिल भगत, शहर सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, विनायक मुंबईकर, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, हारुशेठ कोळी, रोशन ठाकूर, पवन सोनी उपस्थित होते.
सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्याला एक विश्वास देतो की माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या विश्वासावर किंवा नेतृत्वावर आपण जो आज विश्वास दाखवलेला आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आपल्याला जी कामं करून पाहिजे असतील, आपल्या समाजासाठी असतील, आपल्या शहरासाठी असतील किंवा आपल्या सर्वांगीण विकासासाठी असतील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कमीपणा तुम्हाला येणार नाही. आणि आज आपण जे प्रवेश केलेला आहे त्या प्रवेशाबद्दल तुम्हाला नेहमीच एक अभिमान राहणार आहे. अशा पद्धतीची गोष्ट या भारतीय जनता पक्षाच्या मार्फत माननीय आमदार प्रशांत ठाकूर व आमचे सर्व सहकारी हे करणार आहेत. भविष्यकालामध्ये फक्त आपण एक प्रवेश केला म्हणजे भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर आपण खूप मोठे झालो अशातला भाग नाही. सर्वांगीण विकासासाठी आपण हे सर्व आपण जो काम केलेलं आहे, आपण जो पाऊल उचललेलं आहे त्याचं परत एकदा मी स्वागत करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपली भारतीय जनता पक्षाला आपण सुद्धा आपली ताकद दाखवाल आणि 20 तारखेला माननीय आमदार प्रशांत ठाकूर जे चौथ्यांदा आमदार होणार आहेत त्याच्यामध्ये आपला खारीचा नसेल तर सिंहाचा वाटा असणार आहे असं मला वाटतंय. पण परत एकदा मी आपल्याला आव्हान करतो का येणाऱ्या 20 तारखेला आपले मित्र असतील, आपल्या समाजातील लोक असतील, आपले घरातले लोक असतील, त्या सर्वांच्या बरोबर आपण जास्तीत जास्त मतदारांपर्यंत आपण जाल आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना विक्रमी मताने विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.